गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आलेल्या न्यू अपडेटनुसार मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या आठ दिवसामध्ये तीनशे चाळीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे, जसं की स्वच्छता निरीक्षक पदांचा, एएनएम, औषध निर्माता अधिकारी, उद्यान अधीक्षक, अग्निशामक, फायरमॅन ज्याला आपण बोलतो आणि लिपिक टंकलेखक अशा एकंदरीत तीस ते चाळीस संवर्गाचा यामध्ये समावेश आहे. ज्यामध्ये तुम्हाला मी बऱ्याच दिवसापासून दोन ते तीन महिने झाले सांगत होतो की मीरा भाईंदरमध्ये येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर तो दिवस आज आलेला आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला मी यामध्ये सांगणार आहे कोणत्या कंपनी मार्फत एक्झाम घेतली जाणार आहे, किती जागा आहेत, कोणत्या पदाचा समावेश आहे, तसेच बॅच संदर्भात पण माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये मीरा भाईंदर मनपा भरती असेल किंवा ठाणे मनपा भरती असेल याकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत आणि यामध्ये A N M, J N M, pharmacist officer, sanitary inspector, आहार तज्ञ, अग्निशामक फायरमॅन, वैद्यकीय समाजसेवक, एमपीडब्ल्यू या संपूर्ण पदाकरिता ऑनलाईन बॅचेस तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सतरा ऑगस्ट म्हणजे उद्या पर्यंत ही ऑफर असणार आहे. अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला demo class, demo paper arrange केले जाणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आता बघा अपडेट काय आलेला आहे, तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पदभरतीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. कामांचा दर यामध्ये टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कडून पुढील आठवड्यापासून प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हणजे पुढील आठवडा म्हणजे येणाऱ्या आठ दिवसामध्ये या येणाऱ्या आठवड्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होऊन तुमचे फॉर्म, ऑनलाईन फॉर्म भरणे पण सुरू होणार. आता पूर्ण डिटेलमध्ये बघा, मग परत कमेंट करून विद्यार्थी विचारतात कोणत्या पदाचा समावेश आहे. तर बघा बघूया आपण, गेल्या दोन वर्षापासून रखडलेल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पदभरतीला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. पुढील आठवड्यात म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये तीनशे चाळीस पदांची भरती करण्यासंदर्भात जाहिरात महापालिकेकडून प्रसिद्ध केली जाणार आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस म्हणजे टीसीएसच्या माध्यमातून ही ऑनलाईन स्वरूपामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्य सरकारने मंजूर केलेल्या आकृतीबंधानुसार महापालिकेच्या आस्थापनेवरील सुमारे दोन हजार पाचशे चौसष्ट पदे आहेत. त्यांच्या कार्यरत किती पदे आहेत? दोन हजार दोन पाचशे चौसष्ट, त्यापैकी एक हजार अठ्याहत्तर पदे रिक्त आहेत. अनेक महत्वाची पदे रिक्त असल्याकडून महापालिकेकडून ही माहिती सामान्य प्रशासन विभागाकडे देण्यात आलेली होती, परंतु दैनंदिन कामकाजावर याचा परिणाम होतो. दोन वर्षापूर्वी वर्षापूर्वी राज्य सरकारकडून राज्यातील सर्वच महानगरपालिकेचा पालिकेंना रिक्त पदे भरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या.
त्यामुळे महापालिकेने रिक्त पदापैकी ज्या इमर्जन्सी सेवा आहेत, अत्यावश्यक सेवा असलेल्या तीनशे चाळीस पदांची भरती करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला होता. तर हा जो प्रस्ताव आहे सामान्य प्रशासन विभाग तसेच वित्त विभागामार्फत याला या प्रस्तावाला फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मान्यता दिली होती. बघा, दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मान्यता दिली होती, मात्र दोन वर्षापासून पदभरती रखडलेली होती, म्हणजे पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नव्हती, काही तांत्रिक अडचण असेल. पहिल्या टप्प्यात सव्वीस संवर्गातील तीनशे चाळीस पदे भरली जाणार आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे एकदा बघून घ्या. कनिष्ठ अभियंता, लिपिक, सर्वेयर, स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्यांचा एक वर्षाचा कोर्स कंप्लीट झालेला आहे एस आय चा, त्या विद्यार्थ्यांकरिता एक गुड न्यूज आहे. सरकारी नोकरी करता यांना, तरुणांना, तरुणींना सुवर्ण संधी आहे. त्यानंतर उद्यान अधीक्षक आहे, अग्निशामक, अग्निशामकची आपल्याकडे बॅच आहे, अग्निशामक हे पद आहे. बालवाडी शिक्षिका आहे, एएनएम प्रसविका, एएनएम जेएनएम, प्लंबर आदी, फार्मासिस्ट ऑफिसर असे या अनेक पदांचा, आहार तज्ञ या सर्व पदांचा समावेश असणार आहे, अशी माहिती महापालिकेच्या उपायुक्त कल्पना पिंगळे मॅडम यांनी दिलेली आहे. तर यामध्ये रिक्त पदे दोन हजार पाचशे चौसष्ट, त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे चाळीस पदं भरली जाणार आहेत. तर बघा, अग्निशामक विभागाचा ताण कमी होणार आहे. शहर वेगाने वाढत असल्या कारणाने अग्निशामक यंत्रणेवरचा ताणही वाढत चाललेला आहे. मात्र पुरेसे मनुष्यबळ नसल्या कारणाने महापालिकेने अग्निशामक विभागामध्ये यापूर्वी दोन वर्षापूर्वी कंत्राटी भरती कर्मचारी घेतले होते. अशा पद्धतीद्वारे आता दोनशे अठ्ठावीस अग्निशामक, तीन सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी उपलब्ध आहे. तर आता हे येणारी पदभरती अग्निशामक फायरमॅनची ही सरकारी भरती असणार आहे. अं, त्यासोबतच महापालिकेच्या कामाचा दर्जा सुधारणार आहे. तर ही पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता काय करायचंय, तुम्ही फक्त तयारी लागायचं आहे, चांगला अभ्यास करायचा आहे, चांगले बुक रेफर करायचे आहेत. येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये एवढ्या जाहिराती येणार आहेत की तुम्हाला कुठं ना कुठं लागण्याकरिता हे लागायचं आहे, त्याकरिता योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि पटकन जॉईन व्हायचं आहे सरकारी नोकरीकरिता. तर याकरिता बघा, अं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ठाणे मनपा भरती असेल, मीरा भाईंदर मनपा भरती, या सर्व पदभरतीकरिता डबल ठाण्यामध्ये तर मेगा भरती आहे सतराशे त्र्याहत्तर. किती पदे आहेत? सतराशे त्र्याहत्तर. याचं बारा सप्टेंबर बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान फॉर्म भरण्याची लिंक सुरू झालेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. A N M, J N M, pharmacist officer, अग्निशामक अधिकारी, फायरमॅन, विशेषतः याचे तांत्रिक विषयासहित बॅच चालू आहे. हे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला बेसिकपासून घेतलं जाणार आहे, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि पंधरा ऑगस्टची ऑफर आहे, सतरा ऑगस्ट पर्यंत आहे, अगदी दोनच दिवस, आज आणि उद्याचा दोनच दिवस ऑफर आहे. पंचवीस पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे.